मी प्राध्यापक विजयकुमार गवई, भारत सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाचा मी विभागीय संचालक पश्चिम भारत, आता सेवानिवृत्त आहे. मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेचं दान दिलं. हल्लीची परिस्थिती अशी आहे, मी एक आंबेडकर, तो एक आंबेडकर, आंबेडकर आंबेडकर, आतपाव अलीकडचा, आतपाव पलीकडचा, आतपाव या गटातला, आतपाव त्या गटातला, या सगळ्या गटातटांनी एक त्यांच्यावर एक जबाबदारी अशी आहे बघा, सुज्ञ नागरिक म्हणून एक जबाबदारी अशी आहे प्रत्येकाची की आम्ही संविधानाच्या डोळ्यांनी कधी, संविधानाच्या अंतरंगांनी कधी विचार करू का? हे संविधान संविधान म्हणजे तरी काय? संविधान हा आमच्या जगण्याचा, आमच्या विचारांचा, आमच्या प्रगतीचा एक फार मोठा आधार आहे. फक्त दलितांनाच नव्हे तर भारतीय सामाजिक जे लोक मानतात भारतीय नागरिक म्हणून, बाबासाहेबांनी फार सुंदर we the people, आम्ही भारतीय लोक, आम्ही, we, not me, not he, not she, he she it they नाही, तर आम्ही, वी, अशी संकल्पना त्या संविधानामध्ये मांडली आणि त्याला एक भव्य असं रूप दिलं. पण त्या रूपाचं हल्ली काय, प्रत्येक माणूस आघात करतोय त्या संविधानावर. कधी जात आड येते, कधी धर्म येतो, कधी अंधश्रद्धा येते, कधी भीतीचं वातावरण निर्माण केलं जातं आणि मग सामान्य माणूस जो आहे त्या संविधानापर्यंत पोहोचू शकत नाही. आम्ही या संविधानाला असंच ठेवणार का? आम्ही स्वतः सेल्फ इंट्रोस्पेक्शन ज्याला म्हणू, आम्ही कधीतरी विचार करू का की आम्ही स्वतः अंतरंगात, मनात, आपल्या विचारात, आपल्या काळजात संविधानाचा जागर निर्माण करू? आपल्या हल्ली काय झालं मित्रो, फार दुःखद मला व्यक्त करायचं आहे ते दुःख. बाबासाहेब आंबेडकर, भगवान बुद्ध किंवा महात्मा फुले हे जे आहेत ना, हे आपण फक्त रेफरन्स पुरतेच ठेवणार का? एक प्रश्न आहे. एक सुंदर असं उदाहरण दिलं, रेफरन्स दिला बाबाचा की आपलं संपलं आणि टाळ्या वगैरे वाजून निघून गेले. किती सुंदर भाषण झालं. ते कितपत आपल्या अंतःकरणामध्ये झिरपलं ते अत्यंत महत्वाचं आहे. मी बाबासाहेबांना फार जवळून पाहिलेलं. अशा भावना अनेक लोकांच्या आहेत, अनेकांच्या. हो, तुम्ही पाहिलेलं आहे, पण तुमच्या अंतःकरणामध्ये काय झिरपलं, काय दिलं तुम्ही समाजाला? आजच्या या नव्या पिढीला तुम्ही काय देणार? बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तर लिहिलं, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय.
हे दिलेलं आहे आपल्याला बाबासाहेबांनी, ठीक आहे. पण त्याचा आपण जो उपयोग करायला पाहिजे किंवा समाजाला सांगायला पाहिजे, ही जडणघडण कशी महत्वाची आहे, ते कितपत आपण केलं की रेफरन्स देत गेलो आणि निघून गेलो. म्हणून इथे थांबलं पाहिजे मित्र हो. सेल्फ इंट्रॉस्पेक्शन ज्याला म्हणतो आपण, आत्मपरीक्षण करणं. आत्मपरीक्षण केल्यानंतर आपण सेल्फ रिअलायझेशन, मला काय रिअलाइज झालं ते अत्यंत मोलाचं आहे. मला जे जे काही रिअलाइज होईल ते ते मी कुठं अंतकरणात साठवलं आणि माझी वाणी बुद्धाने दिलेली हा संवाद जो आहे, हा संवाद कितपत मी लोकांपर्यंत पोहोचवला, हे संविधान कितपत मी लोकांपर्यंत पोहोचवलं, त्यातल्या भावना, त्यातल्या फिलिंग्स हे कितपत लोकांपर्यंत, लोकाभिमुख आपण झालो का, हा एक प्रश्न आहे मित्र. मी जेव्हा या संविधानाचा विचार करतो, माझ्या अनेक ठिकाणी विहारापासून भाषणं होतात, लोक बोलावतात आवडीनं, तर विहारात संविधान नांदत नांदतं का? म्हणजे संविधान कुठे कुठे जायला पाहिजे मित्र मित्र हो? संविधान हे विहारात जायला पाहिजे, प्रत्येक घरात जायला पाहिजे, प्रत्येक चालणाऱ्या माणसाला तो कोणत्या रस्त्याने जातो, ती गती कोणी दिली तुला चालायची हिंमत कोणी दिली, याचाही आपण विचार करायला पाहिजे. म्हणून चालणाऱ्यापासून तर बोलणाऱ्यापर्यंत संविधान आपल्या अंतःकरणात ते शिरायला पाहिजे. भारतीय संविधान स्वातंत्र्य. आता स्वातंत्र्य म्हणजे काय? स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही, स्वातंत्र्य म्हणजे कटिबद्ध होणे. मी जे काही बोलतो ते कितपत माझं लोकांना पचतं आणि लोक मला जे काही ते सांगतात, या दोघांमधला जो एक सुंदर संवाद आहे ते स्वातंत्र्य. स्वातंत्र्य म्हणजे कुठेही फिरणं, कसंही भटकणं, काही बोलणं, कुणाला शिव्या देणं, कुणाला कोणाला कोणा म्हणजे बळजबरीनं आपले विचार त्याच्या त्याच्या अंतःकरणामध्ये रुजवणं, बळजबरीनं त्याच्यावर आघात करणं नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याची व्याख्या प्रत्येक भारतीय म्हटलं, प्रत्येक भारतीय, याच्यामध्ये कुठलाही जात, कुठली धर्म, कुठलाही धर्म, कुठलाही पंथ, कुठलाही प्रदेश, कुठलीही भाषा हे नाही आहे. समग्र भारत, समग्र नागरिक, या नागरिकाला दिलेलं स्वातंत्र्य खरंच पोहोचलं का हो त्याच्यापर्यंत?